Chicken sixty five. तर चला आज आपण बनवणार आहेत चिकन सिक्स्टी फाय. तर चला आता सुरुवात करूयात. आपण घेतलं टोपमध्ये पाच किलो चिकन. आता टाकू गावरान पाच अंडे, शंभर ग्रॅम अद्रक लसूण पेस्ट, पाव किलो दही, शंभर ग्रॅम लाल मिरची पावडर, दहा ग्रॅम हळद, तीस ग्रॅम चिकन मसाला, चवीसाठी वीस ग्रॅम आपण छोले मसाला वापरतोय, पन्नास ग्राम गरम मसाला, चवीनुसार मीठ, आठशे ग्रॅम कॉर्नफ्लॉवर पीठ, दोनशे ग्रॅम तेल, फ्रूट कलर. आता याला हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे तयार झालेलं आहे. आता याला आपण तीस मिनिट मुरू देऊयात.
कढई झालेली आहे आता गरम, आपण तेल टाकूया आता.
त्याला तिकडे टाकलं, त्याला मुंग्या होत्या तिकडे शेक इकडे.
किती जणांनी किती हजार बघितले?
करा फक्त दोन दोन सबमिट कर.
हम्म, हम्म.
तर आता आपले सिक्स्टी फाईव्ह तयार झालेले आहेत. तर बघू एक खाऊन आता कसा झालाय, कुरकुरीत झालाय कसा, एकदम मस्त झालेला आहे. Chicken sixty five.
Chicken sixty five.